आज आपण ज्याबद्दल बोलणार आहोत तो विषय आहे ichchhashakti, म्हणजेच Willpower. हे शब्द आपण रोज ऐकतो, रोज वापरतो, पण त्यामागचं विज्ञान, त्याची ताकद, त्याची मर्यादा आणि त्याला वाढवण्याचे मार्ग आपल्याला फार कमी माहीत असतात. म्हणूनच मानसशास्त्रज्ञ KellyMcGonigal यांनी लिहिलेल्या The Willpower Instinct या पुस्तकात मानवी इच्छाशक्तीचं खोल, वैज्ञानिक आणि अतिशय प्रॅक्टिकली उपयोगी असं विश्लेषण केलं आहे. आज आपण हे पुस्तक अशा भाषेत समजून घेणार आहोत की तुम्हाला ते ऐकताना हलकसं, सहज आणि आपल्या रोजच्या आयुष्याला जोडलेलं वाटेल. कारण ichchhashakti ही फक्त मोठे ध्येय, करिअर, अभ्यास किंवा फिटनेस यांच्यासाठीच नसते, तर प्रत्येक छोट्या निर्णयात ती काम करते. ichchhashakti म्हणजे काय? सोप्या शब्दात सांगायचं तर आपल्या मनातला एक प्रकारचा ब्रेक, एक प्रकारचं इंजन आणि एक प्रकारचा दिशादर्शक. पुस्तक सांगतं की इच्छाशक्तीचे तीन भाग असतात: I will, I won't आणि I want. I will म्हणजे मी करणार, I won't म्हणजे मी टाळणार आणि I want म्हणजे माझं मोठं ध्येय, जे मला आयुष्यात खरंच हवं आहे. आपण आयुष्यात जास्त चुका का करतो? कारण आपण आय वॉन्टला विसरतो आणि आत्ता हवंय त्याला जास्त महत्त्व देतो. म्हणूनच पुस्तक सांगतं की ichchhashakti वाढवण्यासाठी आपल्याला आपलं खऱ्या अर्थाने महत्त्वाचं ध्येय ओळखणं गरजेचं आहे. आपल्या मेंदूत एक छोटा भाग आहे, प्रीफ्रंटल कॉर्टेक्स, जो आपली ichchhashakti नियंत्रित करतो. म्हणजेच आपण एखाद्या मोहांना थांबवतो, एखादं कठीण काम करायला स्वतःला ढकलतो, एखादी सवय मोडतो किंवा एखाद्या ध्येयाकडे सातत्यानं पावलं टाकतो. हे सगळं काम हा भाग करतो, पण त्याची क्षमता मर्यादित असते. दिवसभर निर्णय घेत घेत हा मेंदूचा भाग थकतो. म्हणूनच पुस्तकात सांगितलंय की ichchhashakti ही मर्यादित ऊर्जा आहे, पण ती व्यायामाने वाढवता येते. पुस्तकातला एक मोठा धडा असा आहे की आपली SelfControl फक्त मानसिक नसते, ती शारीरिक देखील असते. जेव्हा आपण थकलेलो असतो, झोप कमी असते, शरीरात ऊर्जा कमी असते, तेव्हा आपण जास्त चुका करतो. म्हणूनच पुस्तक सांगतं की उत्तम इच्छाशक्तीचं सर्वात मोठं सिक्रेट म्हणजे उत्तम झोप, उत्तम श्वास, उत्तम शरीर स्थिती आणि उत्तम मनस्थिती. श्वास याबद्दल पुस्तकात एक खूप सुंदर प्रयोग सांगितलाय. तुम्ही फक्त पाच मिनिटं हळू खोल श्वास घेतला तरी तुमचा शरीरातील स्ट्रेस रिस्पॉन्स कमी होतो आणि मेंदूचा SelfControl भाग मजबूत होतो. आपण स्ट्रेसमध्ये असताना चुकीचे निर्णय का घेतो? कारण आपल्या शरीराला असं वाटतं की आपल्यावर कोणतरी संकट आलंय आणि तेव्हा मेंदू दीर्घकालीन ध्येय न बघता तात्काळ आराम देणारा निर्णय घेतो. म्हणूनच शांत श्वास, ध्यान, माइंडफुल अवेअरनेस या सगळ्या गोष्टी ichchhashakti वाढवतात.
पुस्तकात आपल्या इच्छाशक्तीवर एक खूप मजेदार पण सत्य असा दृष्टिकोन आहे. आपण जितकं स्वतःला वाईट म्हणून बघतो, तितक्या जास्त चुका करतो. म्हणजेच आपण एखाद्या मोहाला हारलो, जसा एखाद्या डाएटवर असताना केक खाल्ला, तर आपण स्वतःला दोष देतो. मी काहीच करू शकत नाही, माझ्यामुळं होत नाही, हे माझ्यापासून जमणार नाही. पण पुस्तक सांगतं की हा ॲटिट्यूड आपल्याला आणखी वाईट सवयींकडे ढकलतो, कारण गिल्ट हा स्ट्रेस वाढवतो आणि स्ट्रेस ichchhashakti कमी करतो. म्हणून पुस्तक आपल्याला शिकवतं, self compassion is a will power strength. स्वतःवर दया करणे म्हणजे हार मानणे नाही, ते म्हणजे पुन्हा उभं राहण्याची ताकद निर्माण करणे. आणखी एक छान संकल्पना आहे, Willpower traps. हे म्हणजे आपल्या मनातले ते खेळ ज्यामध्ये आपण अडकलो की आपली ichchhashakti आपल्याला फसवते. उदाहरणार्थ टुमॉरो इल्युजन, ज्यामध्ये आपण उद्यापासून सुरू करणार असं ठरवतो, पण उद्याही तसंच राहतो. किंवा मॉरल लायसेन्सिंग, ज्यात आपण एखादं चांगलं काम केल्यावर स्वतःला वाईट सवयी करू देतो. जसं आज मी जिमला गेलो आहे, आता मी काहीही खाऊ शकतो, किंवा आज मी खूप अभ्यास केला, आता मी दोन तास मोबाईल बघितला तरी चालेल. हे ट्रॅप्स आपल्या ध्येयाला हानी पोहोचवतात. पुस्तक सांगतं की ichchhashakti म्हणजे फक्त नाही म्हणण्याची ताकद नाही, ती होय म्हणण्याचीही ताकद आहे. म्हणजे जेव्हा आपण खऱ्या ध्येयाला होकार देतो, तेव्हा मोह आपोआप कमी होतात. उदाहरणार्थ, तुम्हाला वजन कमी करायचंय, तुम्ही जंक फूड खाण्यावर नाही म्हणण्यापेक्षा आरोग्य मला महत्त्वाचं आहे असं स्वतःला आठवलं की निर्णय सोपे होतात. ichchhashakti वाढवण्याचं एक सुंदर तंत्र पुस्तकात सांगितलं आहे, वर्तमान क्षणाची जागरूकता. माइंडफुलनेस म्हणजे फक्त ध्यानधारणा नाही, ते म्हणजे आपल्या मनात काय चाललंय ते पाहणे. मोह येत असेल तर त्याला नाव देणे की हा मोह आहे, ही सवय आहे, ही भावना आहे, ही असुरक्षितता आहे. जेव्हा आपण आपल्या विचारांना दुरून पाहतो, तेव्हा ते आपल्यावर सत्ता गाजवत नाहीत. पुस्तकात आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आहे, आपण ज्या गोष्टीला टेम्पटेशन समजतो त्या बहुतेक वेळा आपल्या भावनिक असुरक्षिततेतून येतात. म्हणून ichchhashakti वाढवण्यापेक्षा भावनिक संतुलन राखणं जास्त महत्त्वाचं आहे. शांत मन म्हणजे मजबूत ichchhashakti. पुस्तक आपल्याला एक अंतिम संदेश देतं. ichchhashakti म्हणजे परफेक्ट होणं नाही, ती म्हणजे वाढणं, चुका स्वीकारणं, पुढे जाणं आणि स्वतःला पुन्हा पुन्हा सुधारत राहणं. ichchhashakti कधीच पूर्ण होत नाही, ती सततचा प्रवास आहे. जसं पाणी वाहत राहतं, तसं आपलं मन शिकत राहतं. आता शेवटी पुस्तक आपल्याला विचारायला लावतं, तुमचं खरं ध्येय काय आहे? तुम्हाला आयुष्यात खरंच काय हवंय? जेव्हा हे स्पष्ट होतं, तेव्हा मोह क्षणिक होतात आणि ध्येय शक्तिशाली होतं. ichchhashakti वाढवण्याचा पूर्ण उद्देश म्हणजेच आपलं आयुष्य आपल्या नियंत्रणात आणणं, आपल्या निर्णयांची जबाबदारी घेणं आणि आपल्या जीवनाला त्या दिशेने वळवणं जिथे आपण खरंच पोहोचू इच्छितो.
याच सुंदर भावनेने आपण हा स्क्रिप्ट संपवतो. जर तुम्हाला हा ऑडिओबुक आवडला असेल तर Grow With Books या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. रोज नवीन प्रेरणादायी कंटेंट आणि पुस्तकांचे सुंदर सारांश तुम्हाला इथे मिळत राहतील. धन्यवाद.